ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
तुमच्या राजकारणातील संयमी आणि दूरदर्शी कार्याचे मनापासून सन्मान करताना तुमच्या वाढदिवसावर आपल्या भावी प्रगतीची कामना करतो. राजकारणात नवा उजेड दिला तुम्ही, सामान्यांचा विश्वास जिंकलात तुम्ही. वाढदिवसाच्या या मंगल दिवशी प्रेरणा व्हा अजून हजारो लोकांसाठी. तुझं आयुष्य समृद्धीने, प्रेमाने आणि आनंदाने फुललेलं असावं. तुझ्या चेहऱ्यावरचं हसू कधीच कमी होऊ नये आणि तुझं जीवन सदैव प्रेरणादायक राहावं. तुझं भविष्य तेजोमय असो आणि तुझं यश आकाशाला भिडावे. अंबरनाथ शिवसेना उलन टेकडी नेताजी मार्केट शाखा प्रमुख, समाजसेवक तथा भावी नगरसेवक मुश्ताकअली शाह हे परिसरातील रहिवाशांकरिता समाजकार्य करण्यासाठी सदैव प्रयत्नशील असतात. अशा व्यक्तीला वाढदिवसानिमित्त शहरातील व परिसरातील राजकीय नेते मंडळी, आजी माजी नगरसेवक व नागरिकांकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना अंबरनाथ शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, उपनगराध्यक्ष राजू वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर, याचबरोबर उलन टेकडी यंग कमिटी, मुश्ताक अली ग्रुप, दोस्ती ग्रुप, शिवसेना उलन टेकडी नेताजी मार्केट शाखा, मुश्ताक मित्र परिवार व कुटुंब.